Zunjar news Maharashtra.
Varsha Suresh Shingade हिने म्हसवड केंद्रात मिळवला प्रथम क्रमांक. शिखर शिंगणापूर गावची कन्या कुमारी वर्षा सुरेश शिंगाडे हिने इयत्ता 12वी वाणिज्य शाखेमध्ये 81% मार्क मिळवून म्हसवड केंद्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. शिखर शिंगणापूर गावचे व महालक्ष्मी विद्यालय व ज्युनियर कॉलेज मोही यांचे नाव लौकिक केले आहे. वर्षा ही अतिशय गरीब कुटुंबातील मुलगी असून ठोंबरेवाडीतून 3 किलोमीटर चालत जाऊन मोहीला कॉलेजला जात होती. आई वडील मेंढरं राखत परगावी गेले आहे. तसेच 12वीचा निकाल लागला तरी मुलीला आई वडील भेटण्यासाठी येऊ शकले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये कुमारी वर्षा सुरेश शिंगाडे हिने अतिशय गरीब परिस्थितीवर मात करून म्हसवड केंद्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवून शाळेचे व गावाचे नाव रोशन केले आहे. शिखर शिंगणापूर गावचे सामाजिक कार्यकर्ते वीरभद्र कावडे, सुनील ठोंबरे, अतुल कर, प्रदीप हेंद्रे, विकास देवकर व आजोबा व आजी यांच्या उपस्थितीमध्ये हार, शाल, श्रीफळ, पेढे देऊन सत्कार करण्यात आला व भावी वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देऊन काही मदत लागल्यास मदत करण्याच्यासाठी तयार आहोत असे सांगितले. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.